Aadiraj Media प्रस्तुत गुन्हेगारीवर आधारित क्राईम स्पॉट या स्पेशल बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
त्यामध्ये दोन आरोपी नासिर पठाण आणि दुसरा शाहरुख शहा यांनी सदरच्या रिक्षा चोरलेल्या आहेत. जवळजवळ आमच्या टीमला मानपाडा पोलीस स्टेशनचे senior PI Shri Kadmane, PI Chopde, PI Gund आणि DBचा स्टाफ या रिक्षा रिकव्हरीमध्ये DBचे API Andhale आणि त्यांची टीम यांनी हे काम केलेलं आहे. जवळजवळ 7 रिक्षा रिकव्हर केलेल्या आहेत. पैकी 5 रिक्षांचे गुन्हे मानपाडा पोलीस स्टेशनचे 2, बाजारपेठ, हिललाईन आणि महात्मा फुले पोलीस स्टेशन या ठिकाणी असे एकूण 5 चोरीच्या रिक्षाबाबतचे गुन्हे दाखल आहेत. 7 रिक्षा रिकव्हर केलेल्या आहेत, 2 रिक्षाबाबत चौकशी चालू आहे आणि सदरच्या रिक्षा ह्या विक्री करण्याच्या दृष्टीने चोरलेल्या आहेत असं देखील निष्पन्न झालेलं आहे. तसंच मानपाडा पोलीस स्टेशनला आरोपी आफताब मोमीन याला अटक केल्यानंतर त्याच्या अटकेनंतर 4 घरफोडीचे गुन्हे, चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. घरफोडी चोरीचे गुन्हे, त्याच्यामध्ये जवळजवळ 59,080 रुपयाचे रोख कॅश आणि चांदी रिकव्हर झालेली आहे आणि त्याच्यामध्ये 4 गुन्हे उघडकीस आलेले आहे. या कामगिरीसाठी मानपाडा पोलीस स्टेशनच्या DBच्या टीमने चांगलं काम केलेलं आहे. API Ralebhat आणि त्यांच्या टीमने हे काम केलेलं आहे. तसंच या पोलीस स्टेशनच्या टीमने आणखी एक महत्त्वाचं काम केलेलं आहे, ज्याच्यामध्ये जवळजवळ एक चेन स्नॅचिंगचा गुन्हा होता. त्याच्यामध्ये 4 आरोपींना अटक करून आरोपी स्वप्नील माधवानी, कलीम शेख, जावेद शेख आणि इरफान शेख या 4 आरोपींना, हे कळवा मुंब्रा परिसरात राहणारे आहेत, या 4 आरोपींना अटक करून चेन स्नॅचिंगमधील गेला माल 6 तोळे, त्याच्यापैकी जवळजवळ 4 तोळे सोनं 1,15,000चं रिकव्हर करण्यात मानपाडा पोलीस स्टेशनचे API Ralebhat आणि त्यांच्या टीमला यश आलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी दुसरा एक घरफोडीचा गुन्हा आरोपी राहुल घाडगे याला अटक करून जवळजवळ 60,000 रुपयाची घरफोडीतील गेल्या मालाची रिकव्हरी केलेली आहे. अशा प्रकारे साधारण हे 3 ते 4 गुन्हे मागील 15-20 दिवसापासून या वेगवेगळ्या 3 टीमनं बंदोबस्ताचा कालावधी असतानाही वेळात वेळ काढून डिटेक्ट केलेला आहे. त्यामुळे त्या टीमचं कौतुक आणि यापुढे देखील त्यांना प्रोत्साहन म्हणून आम्ही त्यांना सतत मार्गदर्शन आणि त्याच्याकडून ही कामगिरी करून घेत आहोत.